नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. Vaicharik Akhada या चॅनलवर मी प्रकाश लांडगे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जीवन एक प्रवास आहे, कधी सुखाचा तर कधी दुःखाचा, कधी शांत आणि कधी गोंधळाने भरलेला. पण या प्रवासात एक मार्ग आहे जो आपल्याला खऱ्या शांतीकडे, खऱ्या मुक्तीकडे घेऊन जातो. तो मार्ग आहे तथागत गौतम बुद्ध यांच्या शिकवणीतील चार आर्यसत्य आणि अष्टांग मार्गाचा. आज आपण या व्हिडिओमध्ये चार आर्यसत्य आणि अष्टांग मार्ग याचा संपूर्ण स्पष्टीकरण, अर्थ जाणून घेणार आहोत. एक अशा तत्वज्ञानाचा शोध घेणार आहोत जे हजारो वर्षापासून लाखो मनांना प्रेरणा देत आहे. चार आर्यसत्य आपल्याला जीवनातील सत्य समजवतात, तर अष्टांग मार्ग आपल्याला त्या सत्याचा स्वीकार करून शांत आणि समृद्ध जीवन कसं जगायचं हे शिकवतात. चला तर मग या ज्ञान यात्रेला सुरुवात करूया, एका अशा मार्गाला जो केवळ बौद्धांचाच नाही तर जगातील प्रत्येक मानवाच्या कल्याणासाठी उपयुक्त आहे. सुरुवात करत आहोत आपण चार आर्य सत्यांपासून. चार आर्यसत्य अर्थात चत्तारी अर्य सच्चानी. चार आर्यसत्य हे बौद्ध धर्माचे मूळ तत्व आहे, जे तथागत गौतम बुद्धांनी बौद्धगया येथे ज्ञानप्राप्तीनंतर आपल्या पहिल्या प्रवचनात धम्मचक्क पवतन सूत्र यामध्ये सांगितलं आहे. हे सत्य जीवनातील दुःख, त्याचे कारण, त्याचा निरोध आणि मुक्तीचा मार्ग यांच्याशी संबंधित आहे. चार आर्य सत्यांमधील पहिलं आर्यसत्य आहे दुःख आर्यसत्य. दुःखाचे सत्य, अर्थात जीवनामध्ये दुःख आहे. मग हे दुःख काय आहे? तर तथागत गौतम बुद्ध म्हणतात, जन्म, वृद्धत्व, रोग, मृत्यू, दारिद्र्य, प्रिय व्यक्तींपासून वियोग, अप्रिय व्यक्तींचा सहवास, इच्छित गोष्टींची प्राप्ती न होणे ही सर्व दुःखाची कारणे आहेत. याशिवाय सर्व काही अनित्य अर्थात अस्थायी आहे. त्यामुळे सुख समृद्धी कायम टिकून राहत नाही आणि तिथूनच दुःखाची निर्मिती होते. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती आज सुखी आहे, समृद्ध आहे, तर ती कायम सुखी किंवा समृद्ध राहील याची शाश्वती नाही, कारण सर्व काही अनित्य आहे. यामुळे दुःख हा जीवनाचा अटळ भाग आहे. दुसरं आर्यसत्य आहे दुःख समुदाय आर्यसत्य, दुःखाचे कारण. अर्थात दुःखाला कारण आहे, ते कारण आहे तृष्णा, म्हणजेच इच्छा किंवा लालसा. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, दुःखाचे मूळ कारण आहे तृष्णा, म्हणजेच संसारिक सुख, भौतिक गोष्टी आणि अज्ञानामुळे निर्माण होणारी आसक्ती ही तृष्णा आहे. तृष्णा ही तीन प्रकारची आहे. पहिली आहे कामतृष्णा, भौतिक सुख आणि इंद्रिय सुखाची लालसा.
दुसरं आहे भवतृष्णा, सतत अस्तित्वात राहण्याची इच्छा. तिसरं आहे विभवतृष्णा, अस्तित्व नष्ट न होण्याची इच्छा. यामुळे व्यक्ती कर्माच्या चक्रात अडकून राहतो. लालसा कधी संपतच नाही. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीने नवीन आयफोन घेतला. फोन घेतल्यानंतर मनामध्ये इच्छा निर्माण होते गाडी घेण्याची. गाडी घेतल्यानंतर इच्छा निर्माण होते घर घेण्याची. घरामध्ये नवीन फर्निचर. इच्छा, अपेक्षा कधी संपतच नाही. प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी सारखी धडपड करत राहणं, पण ती मिळाल्यानंतरही नवीन इच्छा निर्माण होणं आणि त्याचमुळे दुःख हे जीवनामध्ये कायम राहतं. तिसरं आर्य सत्य आहे दुःख निरोध आर्य सत्य. दुःखाचा निरोध अर्थात दुःखाचा अंत करणं शक्य आहे. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, दुःखाचे कारण तृष्णा आहे. ती नष्ट केल्यास दुःखापासून मुक्ती मिळू शकते. ही अवस्था म्हणजे निर्वाण, जिथे सर्व इच्छा, आसक्ती आणि अज्ञान नष्ट होऊन पूर्ण शांती प्राप्त होते, ते निर्वाण. निर्वाण ही कोणती भौतिक अवस्था नाही, तर मनाची एक मुक्त अवस्था आहे. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या इच्छा आणि आसक्ती सोडून देते, तेव्हा ती व्यक्ती मानसिक शांतीचा अनुभव घेते. चौथं आर्य सत्य आहे दुःख निरोधगामी पटिपदा आर्य सत्य, दुःखाचा निरोध मार्ग. अर्थात दुःखापासून मुक्तीचा मार्ग आहे. तो मार्ग आहे अष्टांग मार्ग. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, दुःखापासून मुक्ती मिळवण्यासाठी अष्टांग मार्गाचे अनुसरण करावे. हा मार्ग आचरण, ध्यान आणि प्रज्ञा यांचा समन्वय आहे, जो व्यक्तीला निर्वाणाकडे घेऊन जातो. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती नीतिमान जीवन जगून, ध्यान करून आणि प्रज्ञा विकसित करून दुःखापासून मुक्त होऊ शकते. मग हा अष्टांग मार्ग काय आहे? तर अष्टांग मार्ग अर्थात अष्टांगिको मग्गो. अष्टांग मार्ग हा चार आर्य सत्यांपैकी चौथ्या सत्याचा व्यवहारिक मार्ग आहे. यात 8 पायऱ्या आहेत, ज्यात मुख्य 3 श्रेणीमध्ये विभागल्या जातात. पहिली श्रेणी शील अर्थात नैतिकता, दुसरी श्रेणी समाधी अर्थात एकाग्रता आणि तिसरी श्रेणी प्रज्ञा अर्थात बुद्धिमत्ता. या पायऱ्या एकमेकांशी जोडलेल्या आहेत आणि एकाच वेळेस त्यांचा अभ्यास केला जातो. सुरुवात करूया आपण अष्टांगिक मार्गाला. पहिला आहे शील अर्थात नैतिकता. नैतिक जीवन जगणे हा अष्टांग मार्गाचा पाया आहे. यात मुख्य 3 अंगे येतात. पहिलं सम्यक वाक्.
म्हणजे सम्मा वाचा अर्थात योग्य भाषण. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, खरे, सौम्य, उपयुक्त आणि इतरांचे कल्याण करणारे बोलणे. यात खोटे बोलणे, चाडी करणे, निंदा, कटू शब्द आणि निरर्थक बडबड टाळणे याचा समावेश होतो. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती दुसऱ्याला प्रोत्साहन देण्यासाठी किंवा सत्य सांगण्यासाठी बोलते, पण नकारात्मक आणि हानिकारक बोलणे टाळते, हे यामध्ये समाविष्ट आहे. दुसरं अष्टांग मार्ग आहे सम्यक कर्म, सम्मा कम्मंता अर्थात योग्य कृती. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, अहिंसा, नैतिक आणि दुसऱ्याचे कल्याण करणारी कृती करणे. यात प्राणी हत्या, चोरी, व्यभिचार आणि इतर अनैतिक कृत्य टाळणे याचा समावेश होतो. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती दान देते, इतरांना मदत करते आणि कोणत्याही प्राण्याला हानी पोचवत नाही. तिसरा अष्टांग मार्ग आहे सम्यक आजीवी, सम्मा आजीवो अर्थात योग्य उपजीविका. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, अशी उपजीविका निवडणे जी इतरांना हानी पोचवत नाही. यात हिंसा, फसवणूक किंवा अनैतिक मार्गाने पैसा कमावणे याचा समावेश होतो. या गोष्टी न करणे किंवा टाळणे. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, अशी उपजीविका निवडणे जी इतरांना हानी पोहोचवत नाही. यात हिंसा, फसवणूक, अनैतिक मार्गांनी पैसा कमवणे टाळणे याचा समावेश होतो. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती शेती, शिक्षण किंवा जीवन उपयोगी वस्तूंचा व्यापार करतो, यासारख्या नैतिक व्यवसायांमध्ये गुंतलेला असतो. दुसरं आहे समाधी अर्थात एकाग्रता. मनाची एकाग्रता आणि शुद्धता विकसित करणे. यात देखील तीन अंग आहेत. पहिलं आहे सम्यक व्यायाम, सम्मा व्यायामो अर्थात योग्य प्रयत्न. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, मनाला अकुशल विचारांपासून, लोभ, द्वेष, अज्ञान यापासून मुक्त करून कुशल विचार अर्थात करुणा, दान, शांती हे विकसित करण्यासाठी प्रयत्न करणे. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती क्रोध किंवा मत्सर येण्यापासून स्वतःला रोखते आणि करुणा व प्रेम यांचा विकास करते. दुसरं आहे सम्यक स्मृती, सम्मा सती अर्थात योग्य स्मरणशक्ती, सजगता. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, प्रत्येक क्षणात स्वतःच्या शरीर, भावना, मन आणि विचारांबद्दल सजग राहणं. यामुळे व्यक्ती वर्तमानात जागृत राहते. उदाहरणार्थ, ध्यान करताना आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणं किंवा रोजच्या कामात सजग राहणं.
तिसरं आहे सम्यक समाधी, सम्मा समाधी, अर्थात योग्य एकाग्रता. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, मनाला एका केंद्रबिंदूवर स्थिर करून ध्यानाच्या गहन अवस्थेत प्रवेश करणं, यामुळे मन शुद्ध आणि शांत होते. उदाहरणार्थ, ध्यान दरम्यान मनाला एका मंत्रावर किंवा श्वासावर स्थिर करणे. तिसरा आणि शेवटचा टप्पा आहे प्रज्ञा, अर्थात बुद्धिमत्ता. जीवनातील सत्य समजून घेण्यासाठी प्रज्ञा, सम्मा दिठ्ठी, अर्थात योग्य दृष्टिकोन. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, चार आर्य सत्य, कर्म, अनित्य, अनात्मा यांचे खरे स्वरूप समजून घेणे. उदाहरणार्थ, जीवनातील सर्व काही अनित्य आहे आणि आसक्ती दुःखाचे कारण आहे हे समजून घेणे. शेवटचा अष्टांग मार्ग म्हणजे सम्यक संकल्प, सम्मा संकप्पो, अर्थात योग्य विचार किंवा संकल्प. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, हिंसा, लोभ आणि द्वेष यापासून मुक्त विचार करणे आणि करुणा, वैराग्य आणि प्रेम याचा विकास करणे. उदाहरणार्थ, दुसऱ्याचं कल्याण करण्याचा संकल्प करणे किंवा वैराग्याचा विचार करणे हे आहे. मित्रांनो, चार आर्य सत्य हे जीवनातील दुःख आणि त्यापासून मुक्तीचे सत्य सांगतात, तर अष्टांग मार्ग हा त्या मुक्तीचा व्यावहारिक मार्ग आहे. अष्टांग मार्गाचे अनुसरण करून व्यक्ती तृष्णा आणि अज्ञानापासून मुक्त होऊन निर्वाण प्राप्त करू शकते. चार आर्य सत्य जीवनातील दुःख आणि त्याच्या कारणांचे विश्लेषण करतात, तर अष्टांग मार्ग हे नैतिकता, एकाग्रता आणि प्रज्ञा यांचा समन्वय करून निर्वाणाकडे नेणारा मार्ग आहे. या शिकवणीचा अवलंब केल्यास व्यक्ती जीवनातील दुःखांपासून मुक्त होऊन शांती आणि ज्ञान प्राप्त करू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला, मी दिलेली माहिती जर आपल्याला आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय. सबका मंगल हो, सबका कल्याण हो. जय भीम.